नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swadaswadkitchen ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याच जण आपल्या घरात भाजी थोडी कमी असते किंवा त्या दिवशी भाजी जास्त मिळालेली नसते किंवा बऱ्याच वेळा तीच तीच भाजी खाऊन आपण कंटाळतो. अशा वेळी वेगळं काय बनवायचं म्हणून मी आज खास लसणापासून ही रेसिपी घेऊन आले. तर त्यासाठी सुरुवातीला इथं बघा मी दहा ते पंधरा लाल सुक्या मिरच्या घेतल्या होत्या. आता तुम्ही ह्यातल्या ज्या मिरच्या आहेत ना, साधारणपणे सात ते आठ मिरच्या मी रंगासाठी आणि सात ते आठ मिरच्या मी तिखटासाठी वापरल्या होत्या. आता ह्या मिरच्यांचा जो पुढचा देठाकडचा भाग असतो तो तो काढून घ्यायचा. तर अशा पद्धतीने इथं बघा मी ह्या ज्या मिरच्यांचा पुढचा जो देठाकडचा जो भाग होता तो तो काढून घेतला. आता ह्या ज्या मिरच्या आहेत त्या लवकर मऊ पडाव्यात ह्यासाठी ह्याच्यावरती मी गरम पाणी घालते. गरम पाण्यामुळे काय होतं तर मिरची लवकर मऊ पडते. आणि आता आपण हा जो बाऊल आहे तो एका साईडला ठेवून पुढची जी कृती करायला सुरुवात करणार आहोत, म्हणजे तोपर्यंत आपल्या मिरच्या चांगल्या भिजल्या जातील. त्यासाठी इथं बघा एका कढईमध्ये किंवा एका छोट्या पॅनमध्ये मी एक मोठा चमचा तेल घातलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आता बघा मी साधारणपणे अठरा ते वीस इतक्या लसूण पाकळ्या घेतल्या होत्या, त्या सोलून घेतल्या. आता हा लसूण आहे ना तेलावरती आपण छान असा सोनेरी रंग होईपर्यंत परतवून घेणार आहोत. लसूण जेव्हा आपण तेलावरती परतत असतो ना तेव्हा गॅस अगदी मध्यम ठेवायचा, म्हणजे लसूण आतपासून मस्तपैकी असा सोनेरी होतो. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फ्री बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळतील. तर आता हळूहळू बघा लसूण छान असा तांबूस व्हायला सुरुवात झालेली आहे. तोपर्यंत तिथं बघा साधारणपणे सात ते आठ मिनटं पण झालेली आहेत आणि आपण ज्या मिरच्या ठेवल्या होत्या पाण्यामध्ये भिजत त्या पण बघा अगदी छान अशा मऊ झालेल्या आहेत. तर मिरच्या पटकन मऊ पडाव्यात म्हणूनच आपण गरम पाणी घातलं होतं. आता ह्यातलं जे काही पाणी आहे ते आपण सेपरेट करून मिरच्या एका साईडला करून घेणार आहोत. आता ह्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी ते पण आपण काढून घेतलं. तोपर्यंत इथं बघा आपला जो लसूण आहे तो साधारणपणे पन्नास ते साठ टक्के हा असा तांबूस रंगावरती आलेला आहे. असा छान लसूण भाजला गेला ना की ह्याची टेस्ट खूप छान येते. आता ह्यामध्ये आपण ज्या लाल मिरच्या भिजवून घेतल्या होत्या त्या संपूर्ण लाल मिरच्या घातल्या. आता लाल मिरच्यामध्ये ना थोड्याफार प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे घातल्या घातल्या थोडेसे शिंतोडे उडण्याची शक्यता असते. आणि त्यानंतर थोडंसं पाणी कमी झालं साधारणपणे चार ते पाच मिनिटानंतर लाल मिरच्या थोडा ठसकाण्याची शक्यता असते, त्यामुळे ही रेसिपी करताना थोडंसं जपून करा. आता लाल मिरच्या पण बघा साधारणपणे आपण एक सात ते आठ मिनिटं ह्या तेलावरती परतवून घेतोय, जेणेकरून ह्यातलं जे काही पाणी वगैरे असेल ना ते पूर्णपणे निघून जाईल आणि त्यामुळे ही रेसिपी अगदी महिनाभर आपण टिकवू शकतो. ही रेसिपी आपण एकदा करून साधारणपणे पूर्ण महिना टिकवू शकतो आणि ती आरामात खाऊ शकतो. त्यामुळे ही रेसिपी ना एकदा बनवली की पूर्ण महिन्याभरचं टेन्शन आपलं मिटू शकतं. आता इथं ज्या आपल्या ज्या मिरच्या होत्या आणि लसूण हे चांगलं परतलं गेलं, गॅस बंद करून आता हे थंड करून घ्यायचं. पाच ते सहा मिनिटांनंतर मिरच्या आणि लसूण छान थंड झाल्यानंतर ते एका मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते.
लाल मिरचीमुळे काय होतं, त्याला छान तिखटही येतं आणि त्याबरोबर रंगही अगदी मस्त येतो, त्यामुळे आपण इथे लाल मिरच्या वापरलेत. आता ह्यामध्ये ना आपण चवीनुसार मीठ आणि अगदी थोडीशी साखर घालतोय. आता ना आपण हे सगळं बारीक वाटून घेणार आहोत. जर वाटताना तुम्हाला वाटलं की थोडंसं मोठे मोठे तुकडे राहत आहेत तर तुम्ही थोडासा पाण्याचा वापर करू शकता, पण जास्तही पाण्याचा वापर अजिबात करू नका. तर अगदी मस्त असा हा मिरच्या बघा छानपैकी वाटल्या गेलेल्या आहेत. आता आपण मगाशी जो पॅन वापरला होता त्याच पॅनमध्ये पुन्हा मी एक मोठा चमचा इतकं तेल घालते. आता तुम्हाला वाटेल की आपण तेलाचा भरपूर वापर करतोय, तर तेलाचा वापर थोडा जास्त असल्यामुळे ही रेसिपी ना जास्त दिवस ही टिकते. त्यामध्ये आपण एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी घातले. जिरे मोहरी छान असे मस्तपैकी फुलले गेल्यानंतर गॅस अगदी मध्यम करायचा आणि आपण जी मगाशी लसूण आणि मिरच्यांची पेस्ट करून घेतली होती ती संपूर्ण तेलावरती आपण अशा पद्धतीने घालून घेतोय. सुरुवातीला तुम्हाला वाटेल की लाल मिरच्यांचा इतका रंग म्हणावासा आला नाही आहे, पण जसं ही चटणी आपण चांगली परतत जाऊ ना तस तसा लाल मिरचीचा छान असा डार्क रंगाला सुरू होतोय आणि त्यामुळे ही चटणी दिसतानाच खूप मस्त होते. तर आज आपण ना लसणापासून अगदी अप्रतिम चटणी बनवतोय. लसणाचे गुणधर्म खूप आहेत, बरेच जण लसूण वगैरे खात नाहीत, पण लसणाचे आपल्या आरोग्याला भरपूर गुणधर्म असल्यामुळे आपण आहारामध्ये लसणाचा वापर नक्कीच केला पाहिजे. त्यामुळं जर भाज्या कमी असतील किंवा जर तुम्हाला त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा असेल, तुम्ही अशी लसणाची चटणी नक्की बनवू शकता. जी चटणी आपण महिनाभर टिकवून खाऊ शकतो. ही चटणी भाकरी, चपाती, रोटी किंवा कोणत्याही पराठ्यांसोबत अगदी अप्रतिम लागते. साधारणपणे चार ते पाच मिनिटं आपण ही चटणी परतवून घेतोय. तुम्ही बघू शकता रंग हळूहळू बदलायला सुरुवात झाली आणि त्याबरोबरच कडेनं थोडंसं तेलही सुटायला सुरुवात झाली. असा छान रंग बदलला गेला आणि छान चटणीला तेल सुटलं की आपली चटणी ही जास्त दिवस टिकते, कारण आपण ह्यामध्ये थोडासा पाण्याचा वापर केला आहे. त्यातलं जे पूर्णपणे पाणी आहे ते कमी झालं की ही चटणी ना अगदी आरामात टिकते. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून ही चटणी खाणार असाल साधारणपणे ती महिन्याभरापेक्षा पण जास्त दिवस आरामात टिकते. तर आता बघा मस्तपैकी ह्यातलं हळूहळू पाणी जे आहे ते आटायला सुरुवात झालेली आहे आणि त्याबरोबर चटणीला रंगही अगदी मस्त येतो, थोडीशी झणझणीत आणि त्याबरोबर चवीला अगदी उत्तम असणारी आपली ही लसणाची चटणी तयार होते. मी बऱ्याच वेळा ही रेसिपी करून ठेवते. आयत्यावेळी जर भाजी वगैरे कमी पडली त्यावेळी ही मस्तपैकी चटणी आपल्याला तोंडी लावण्यासाठी आपण नक्कीच खाऊ शकतो. त्यामुळे ह्या पावसाळ्यात बऱ्याचदा आपल्याला भाज्या कमी मिळतात, त्यावेळी तुम्ही अशी चटणीची रेसिपी नक्कीच करून ठेवून ठेवता आणि तुम्हाला हव्या त्यावेळी तुम्ही ही चटणी खाऊ शकता. साधारणपणे बघा मी पंधरा ते वीस मिनिटं ही चटणी सगळी चांगली अशी परतवून घेतली. ह्यातलं जे काही पाण्याचं प्रमाण होतं तर ते पूर्णपणे कमी झालेलं आहे. चटणीला छान रंगही आलेला आहे आणि चटणी बघा अगदी मस्त दिसतेही आणि अगदी छानही वाटते. ह्या स्टेजला तुम्ही ह्याच्यामध्ये जर मीठ किंवा साखरेचं प्रमाण कमी असेल तर ते देखील तुम्ही घालून हे छानपैकी मिक्स करू शकता. चटणीला छानपैकी कडेनं बघा तेल पण सुटलेलं आहे आणि आपली मस्तपैकी अशी ही लसणाची महिनाभर टिकणारी आरोग्याला गुणधर्म असणारी अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. रेसिपी साधी सिंपल आहे. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हे मला कमेंट करून सांगायला पण विसरू नका, जेणेकरून मला देखील कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. आणि बरेच जण मला नेहमी कमेंट करतात की ताई तुम्ही व्हिडिओ कुठून बनवता, तर मी कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी या गावातून व्हिडिओ बनवत असते. जर कोणी इचलकरंजीमध्ये असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समधून सांगा. आता बघा चटणी मस्तपैकी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून ही चटणी थंड करून घ्यायची आणि ही चटणी आपण भाकरी, चपाती, रोटी सोबत अप्रतिम सर्व करू शकतो. मी ही चटणी ना बऱ्याच वेळा भाकरीसोबत खाते, अगदी मस्त लागते. ज्यावेळी ना कधीतरी मी साधं वरण वगैरे केलेलं असतं आणि आम्हाला काहीतरी झणझणीत खावंसं वाटतं त्यावेळी ही चटणी ना अप्रतिम लागते. मी बऱ्याच वेळा प्रवासामध्ये देखील ही चटणी घेऊन जाते आणि लसणाचा वापर असल्यामुळे ना बरेच जण ना ही चटणी खायला नाही म्हणतात, पण जेव्हा ही चटणी तुम्ही एकदा बनवाल ना तेव्हा मी तुम्हाला खात्रीनं सांगते की ही चटणी तुम्ही सारखी बनवून ठेवाल, इतकी मस्त लागते. तर ही चटणी आता आपण एका बाउलमध्ये किंवा कोणत्याही एका डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेर नक्कीच टिकवू शकतो. तुम्हाला जर अशा चटणीच्या रेसिपी पाहायच्या असतील तर त्या देखील मला कमेंट करून सांगा. मी लवकरच तुमच्यासोबत वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्यांच्या रेसिपी घेऊन येत जाईन. चला तर मग भेटू अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.